नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय वाघाव आणि वडोलीसाठी जी आपली गाडी लोडिंग चालू आहे तर ती फायनल स्टेजमध्ये आलेली आहे. आता याच्यामध्ये आपले संदीप पवार आहेत, वडोली निळेश्वर, मुक्काम पोस्ट वडोली निळेश्वर, तालुका कराड, जिल्हा सातारा. तर त्यांची पाचशे झाडं आपण आतमध्ये भरलेली आहेत आणि त्यानंतर त्यांचेच मित्र आपले वाघावकर श्री संदीप पाटील यांच्यासाठी आपण आता ही दोनशे झाडं लोडिंग करत आहोत. त्यातली शंभर झाडं झालेली आहेत आणि शंभर झाडं आता बाकी आहेत. तसंच पाटील आहेत त्यांची आपल्याला किरकोळ झाडं काय भरायची आहेत ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये ह्या ही लिंबू झाल्यानंतर भरणार आहोत. तर मित्रांनो हा मार्केट लिंबू आहे, कलमी गुटी रोप आहे, यालाच आपण बालाजी लिंबूसुद्धा म्हणतो किंवा बारमाही लिंबू म्हणतो. तर ह्याची ही रोपं आहेत आणि बघू शकतो अशी सॉर्टिंग करून रोपं भरलेली आहेत. खराब रोपं आपण अशी बाजूला काढतोय, बघू शकतोय आपण लाईव्ह. आता इथं आमची ही टीम आहे सगळी आणि अशा पद्धतीने हे काम चालू आहे. आता ही जी किरकोळ रोपं आहेत ती सुद्धा असे एक एक आणायची चालू आहेत. तर मित्रांनो आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि आज आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते कराड तालुक्यातील वाघाव आणि वडोली निळेश्वर यांच्यासाठी पाटील आणि पवारसाहेब म्हणून आहेत, मित्र आहेत दोघं, यांच्यासाठी चालू आहे. आता गेली सहा महिने ते आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. एक पंधरा वीस दिवसापूर्वी येऊन बुकिंग केलं होतं आणि त्यानंतर आता आज आपण त्यांचं असं हे लोडिंग करतोय. तर मित्रांनो आपल्याला कोणत्याही प्रकारचं फळबाग लागवड, वनशेती किंवा इतर कोणत्याही प्रकारचे प्लांट्स पाहिजे असतील, आपल्याकडे एक ना हजार प्रकारचे जवळजवळ दीड हजारहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. यापैकी कोणतेही आपल्याला प्लांट्स पाहिजे असतील तर दिलेल्या नंबर संपर्क करा आणि आपलं बुकिंग निश्चित करा, रोपं घ्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय आणि रोपं घरपोच मिळवू शकताय. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
आला का?